नमस्कार, मी विनायक पिंगळे. माझ्याबरोबर शिरवणे गावातील रहिवासी रमेश कृष्णा नाईक व त्यांचा मुलगा दीपेश नाईक आहे. आजचा विषय असा आहे की रमेश कृष्णा नाईक यांच्याबरोबर खोट्या सह्या करून, यांच्या खोटे दस्तावेज बनवून त्यांच्या भूखंड क्रमांक 332 बीवर अनधिकृतरित्या चार माळ्याची इमारत उभी केलेली आहे. त्या इमारतीवर आम्ही वारंवार कारवाई करायची विनंती करतोय, परंतु आजपर्यंत कारवाई होत नाही. त्याच अनुषंगाने काल महानगरपालिकेने कारवाई केली, परंतु कारवाई फक्त ही कागदावर केलेली आहे, दाखवण्यासाठी केलेली आहे. ती कारवाई आम्हाला मान्य नाही. सदरील चार माळ्याची इमारत व गाळे हे पूर्णपणे अनधिकृत आहेत. महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका आयुक्तांनी आदेश द्यावेत की सदरील इमारत ही अनधिकृत आहे, ती पूर्ण निष्कासित करावी. तसेच रमेश कृष्णा नाईक यांचे खोट्या सह्या करून, खोटे दस्तावेज बनवून त्या ठिकाणी चार माळ्याची इमारत बांधकाम व्यावसायिक रामपाल सरोज यांनी अनधिकृतरित्या बांधलेली आहे. तसेच MSCBने सुद्धा कोणत्याही प्रकारचे कागदपत्राची शहानिशा न करताच सदरील भूखंडधारकावर ज्या गाळेधारक आहे त्या गाळेधारकांना व वरील रूमला अनधिकृतरित्या MSCB connection दिलेलं आहे, वॉटर कनेक्शन अनधिकृतरित्या दिलेलं आहे. माझी नवी मुंबई महानगरपालिकेला पुन्हा एकदा विनंती आहे की सदरील इमारत ही अनधिकृत असून त्यावर पूर्ण त्वरित निष्कासित करायची कारवाई करावी व त्वरित आजच्या आज त्यांचं पाणी कनेक्शन बंद करावे, एवढंच आपणास कळकळीची विनंती करतो व थांबतो.
दीपेश नाईक. काल महानगरपालिकेने 332 बी प्लॉटवर कारवाई केली, पण त्याच्यावर कारवाई करताना तो जो गाला होता तो गाला न तोडण्याचा नाही, पण त्याला तो गाला तोडलेला आहे आणि त्या तीन गाल्यांना सील केलेलं आहे. पण वरचे जे सेकंड फ्लोअर आहेत आणि थर्ड फ्लोअर, चौथे म्हणजे तीन तीन फ्लोअर आहेत, त्यांना का तर सील नाही केले? माझी महानगरपालिकेला अशीच विनंती आहे की ही पूर्ण बिल्डिंग इलिगल आहे, तर त्याच्यावर पूर्ण कारवाई करावी.